आणि इथे पाहू शकता तुम्ही की वरून क्रिस्पी असले तरी आतून हे एकदम सॉफ्ट असे बनून तयार होणार आहेत आणि मी तुम्हाला हे कट करून सुद्धा दाखवणार आहे. आणि अगदी दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहेत आणि बिलकुल सुद्धा तेलकट झालेले नाहीत. याचे असे पटकन तुकडे सुद्धा होऊ शकतात, म्हणजे अगदी सॉफ्ट असे बनून तयार झालेले आहेत.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच वेळा उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो किंवा कधी कधी काय होतं की आपल्याला उपवास असतो पण साबुदाणे भिजवायला आपण विसरतो किंवा मग कधी कधी अचानक पाहुणे येतात आणि त्यांचा उपवास असतो, मग अशा वेळी साबुदाणे भिजले सुद्धा जात नाही. त्यावेळी कोणत्याही पूर्वतयारीशिवाय अगदी पटकन बनणारा हा पदार्थ आपण बनवू शकतो. शिवाय यासोबत खाण्यासाठी आपण एक चटणीसुद्धा बनवणार आहोत आणि अगदी कमी तेलकट हा बनून तयारसुद्धा होतो. पूर्ण टिप्ससह हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की उपवासाचं पीठ घरच्या घरी कसं बनवायचं. मी घरघंटीवरती हे उपवासाचं पीठ बनवलेलं आहे. हे पीठ बनवताना यामध्ये 4 वाटी भगर किंवा ज्याला वरी असं म्हणतात तर ते घेऊन त्यामध्ये 1 वाटी साबुदाणे घेतले होते आणि हे छान भाजून नंतर ते मी घरघंटीवरती दळून घेतलं होतं. तर हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि याच पिठाचा वापर करून आपण हा पदार्थ बनवणार आहोत.
त्यानंतर आपल्याला इथे 2 मीडियम आकाराचे बटाटे घ्यायचे आहेत, तर तुम्ही या प्रमाणात घेऊ शकता, म्हणजे आपला हा पदार्थ हा एकदम छान असा बनून तयार होतो. आणि इथे वापरलेल्या सर्व साहित्याची लिस्ट मी प्रमाणासह डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. तर या पदार्थामध्ये घालण्यासाठी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाण्याच्या डाळी, थोडंसं अद्रक, 1 चमचा जिरे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी एकदमच आता मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे मग नंतर मीठ टाकण्याची गरज नाही. मिक्सरमध्ये हे आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर इथे आपण बटाटे आहेत ते सुद्धा छोट्या किसणीवरती किसून घेणार आहोत, जेणेकरून हे एकसारखे होतील आणि याच्यामध्ये बटाट्याचे मोठे मोठे तुकडे राहणार नाहीत. याला तुम्ही उपवासाचे कटलेट म्हणू शकता किंवा मग पॅटीससुद्धा म्हणू शकता. बऱ्याच वेळा आपले साबुदाणे भिजवायचे विसरून जातात, त्यावेळी मग हा पटकन बनणारा पदार्थ आपण बनवू शकतो. तर इथे यानंतर आपल्याला याला छान कलर यावा यासाठी एक छोटा चमचा एवढं मी लाल मिरची पावडर टाकलेला आहे आणि उपवासाला चालेल अशीच ही लाल मिरची पावडर आहे. त्यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण बनवलेलं आहे ते वाटणसुद्धा यामध्ये टाकायचं आहे.
जिरे जर तुम्हाला उपवासाला चालत असतील तर तुम्ही टाकू शकता आणि जर चालत नसतील तर स्किप केले तरीसुद्धा चालेल. यामध्ये सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे आणि बटाट्याचा जेवढा ओलावा असतो त्यामध्येच हे पीठ मळून तयारसुद्धा होतं. जर आपल्याला गरज वाटली तर 1 ते 2 चमचे पाणी आपण यामध्ये वापरू शकतो, पण पहिल्यांदा आपल्याला याला छान मळून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला पाणी लागेल की नाही हे आपल्याला ठरवायचं आहे. आणि यावेळी आपण तिखट मीठसुद्धा हवं असेल तर चेक करू शकतो. तर इथे अगदी चमचाभर एवढं पाणी मी यामध्ये घेतलेलं आहे आणि याला लावत असं छान याला मिक्स करून घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही, नाहीतर मग हे जे कटलेट आपण बनवणार आहोत ते तेल जास्त पिऊ शकतात, त्यामुळे थोडंसं घट्टसरच पीठ आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे हे पीठ मळून झाल्यानंतर यावरती मी पाण्याचा थोडासा हात लावून घेणार आहे आणि याला भिजण्यासाठी 5 ते 10 मिनटं याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत या कटलेटसोबत खाण्यासाठी आपल्याला एक चटणी बनवायची आहे.
इथे आपण उपवासाची चटणी बनवतो, यासाठी मी इथे शेंगदाण्याच्या डाळी घेतलेत, हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक आणि ओलं खोबरं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मगाशी ज्या भांड्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचं वाटण वाटलं होतं त्याचमध्ये आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. इथे उपवासाची चटणी बनवत असल्यामुळे यामध्ये आपण डाळवं टाकणार नाही, याऐवजी आपल्याला शेंगदाण्याच्या डाळी टाकायच्या आहेत. शिवाय कोथिंबीरसुद्धा आपल्याला टाकायची नाही. थोडंसं पाणी टाकून याला मी एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही तुपामध्ये जिरे थोडेसे टाकून त्याची फोडणी वरून देऊ शकता, पण इथे मी बिना फोडणीची चटणी बनवणार आहे. तर इथे चटणी आपली तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये मी ती काढून घेतली आहे आणि तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे. याचे आपण आता कटलेट बनवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही छान असं थोडंसं सॉफ्ट पण झालेलं आहे आणि यामध्ये आपण साबुदाणे आणि वरई घातली होती ती पण छान मुरलेली आहे. इथे मी चॉपिंग बोर्ड घेतला आहे, छान धुवून वगैरे घेतलेला आहे, कारण आपण हा पदार्थ उपवासासाठी बनवतोय. आणि यावरती मी थोडंसं तूप लावून घेणार आहे, म्हणजे मग हे जे कटलेट आहे ते खाली चिकटणार नाहीत. आणि त्यानंतर हा जो गोळा बनवलेला होता तो याच्यावरती ठेवून आपल्याला छान असा थापून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर याचे गोल गोल पेढे बनवून त्याला थोडंसं असं चपटं करून ते सुद्धा तुम्ही तेलामध्ये फ्राय करून घेऊ शकता. पण इथे या पद्धतीने मी याला थोडासा वेगळा आकार देऊन घेणार आहे. यासाठी इथे या चॉपिंग बोर्डवरती याला मी असं चौकोनी आकारामध्ये असं पसरून घेते. त्यानंतर याला असे कट देऊन घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने पॅटीस वगैरे असतात त्या पद्धतीचा आकार मी याला देणार आहे. यासाठी या पद्धतीने मी याला कट करून घेतलेला आहे. तर इथे आपण आपल्याला जेवढ्या आकारामध्ये हवे आहे तेवढ्या आकाराचे बनवू शकतो, पण शक्यतो असे थोडे मीडियम आकाराचे बनवायचे, ना जास्त छोटे ना जास्त मोठे असे, म्हणजे हे दिसायलासुद्धा छान दिसतात आणि मग चवीलासुद्धा छान लागतात आणि छान फ्रायसुद्धा होतात. तर या पद्धतीने याला मी असं कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोलसुद्धा कट करून घेऊ शकता.
इथे आपले हे सर्व कटलेट किंवा जे पॅटीस आहेत ते असे कट करून झालेले आहेत आणि इथे आपण तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे फ्राय करताना मात्र आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तेल छान कडकडीत गरम असायला हवं. जर तेल कमी गरम झालेलं असेल तर मग हे जे पॅटीस आहेत ते तेल पिऊ शकतात आणि जो पदार्थ आहे तो मग तेलकट बनू शकतो. जेव्हा आपण तेलात हा पदार्थ टाकणार तेव्हा गॅसची आच ही हाय ठेवायची आणि पदार्थ टाकल्यानंतर अगदी अर्ध्या मिनिटानंतर ही गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे. हे कटलेट तेलात सोडल्यानंतर याला लगेच टच करायचं नाही, अगदी एखाद्या मिनिट तसंच राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर याला खालून थोडंसं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून हा पदार्थ या कढईच्या बॉटमला चिकटणार नाही. त्यानंतर मीडियम आचेवरती छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे याची एक बॅच आपली फ्राय झालेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही याला कलर देखील अगदी छान आलेला आहे आणि वरून असा गोल्डन कलर आल्यानंतरच आपल्याला इथे हे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत. आणि शक्यतो अशा मीडियम आकारावरती बनवायचे, म्हणजे मग आपल्याला ते फ्राय करणं अगदी सहज होऊन जातं, नाहीतर मग थोडे मोठे बनवले तर त्याला आलटपलट करताना मग ते तुटूसुद्धा शकतात. तर इथे तेलामध्ये मी दुसरी बॅचसुद्धा टाकलेली आहे आणि त्या टाकल्यानंतर आपल्याला अर्धा मिनिट याला असंच ठेवायचं आहे आणि खालून फक्त थोडंसं असं टच करून याला असं सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून हे बॉटमला चिकटणार नाहीत. आणि इथे एक बाजू सेट झाल्यानंतर म्हणजे आपण ज्या पद्धतीने चकल्या फ्राय करतो ना अगदी तसंच फ्राय करायचं आहे. चकल्यामध्ये कसं बुडबुड यायचे बंद झाले की आपण त्याला पलटी करतो, तर इथे सुद्धा याला असंच करायचं आहे. आणि इथे आपली दुसरी बॅचसुद्धा अगदी छान रंगावरती आपण फ्राय करून घेतलेली आहे. या पद्धतीनेच राहिलेले जे पॅटीस आहेत ते आपण फ्राय करून घेणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये बनतात आणि जास्त तेलकट होत नाहीत आणि वरून एकदम क्रिस्पी आणि आतून तेवढे सॉफ्ट असे बनून तयार होतात. इथे आपले सर्व पॅटीस फ्राय करून झालेले आहेत आणि आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की वरून एकदम क्रिस्पी असे बनून तयार झालेले आहेत आणि याचा कलर देखील अगदी छान आलेला आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही की वरून क्रिस्पी असले तरी आतून हे एकदम सॉफ्ट असे बनून तयार होणार आहेत आणि मी तुम्हाला हे कट करून सुद्धा दाखवणार आहे. आणि अगदी दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहेत आणि बिलकुल सुद्धा तेलकट झालेले नाहीत. तर इथे पाहू शकता तुम्ही याचे असे पटकन तुकडे सुद्धा होऊ शकतात, म्हणजे अगदी सॉफ्ट असे बनून तयार झालेले आहेत. आपण जी चटणी बनवली होती त्याच्यासोबत आपण हे खाऊ शकतो किंवा मग दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतो. शिवाय हे असेच खायला सुद्धा अगदी छान असे लागतात. तर तुम्ही उपवासाचे पॅटीस किंवा ज्याला आपण कटलेट सुद्धा म्हणू शकतो ते नक्की बनवून पहा. आणि शिवाय हे बनवण्यासाठी आपल्याला कोणतीही पूर्वतयारी करण्याची काहीही गरज लागत नाही, अगदी पटकन आपण बनवू सुद्धा शकतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.